मग आपण म्हणतो काय आहे? हे हात माझा आहे, हे पाय माझा आहे, हे शरीर माझं आहे. चाले शरीर कुणाची असते, चाले शरीर कुणाची असते, कोण बोलवितो हरिविना. देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन करू नका. करू नका आहे का? चुकू नका. मग एवढे ज्ञानोबाराया सांगते, चाले हे शरीर कुणाचे असत्ते, हे कुणाच्या सत्तेवर बोलतो, कुणाच्या सत्तेवर चालतो, याचा कधी विचार परंतु नाही. हे जे झाडाचे पानं आहेत, या पानाला कोणी 4-2 हजार रुपयाचा माणूस लावलाय का त्याला हलवायला? नाही ना. मग हे सारं सत्तेवर, त्याच्या सत्तेवर चालू आहे. 1-2 मिनिटापुरतं नाक दाबून बघा आपलं, 2 मिनिटं नाही, काही सेकंद. मग आपण काय म्हणतो, श्वास कोणाच्या सत्तेवर घेतो? मी घेतो, माझा घेतो, माझा आहे, हे माझं माझं आहे. निमित्ताचा धनी केला से प्राणी,
निमित्ताचा धनी केला से प्राणी,
निमित्ताचा धनी केला से प्राणी. आपण फक्त निमित्त आहोत, निमित्त आहोत हे म्हणायला निमित्त आहे, नाही तर ठेच जर लागली आणि त्याची सत्ता जर आपल्यावरची जर तुटली, त्याची दोरी जर त्यांना ढिल्ली जर सोडली, तर आपले लगेच राम नाम सत्य है. बरोबर आहे का नाही? पण आपण काय म्हणतो, जोपर्यंत आहे तोपर्यंत हे माझं माझं आहे, माझं माझं कबाड वझ, इथं काहीच आपलं नाहीये. बंगला खूब बनाया रे, अंदर नारायण सोया. बंगला खूब बनाया रे, अंदर नारायण सोया. इस बंगले को 10 दरवाजे, इस बंगले को 10 दरवाजे, बीच में पवन का खंबा रे. आवत जावत कोई नहीं देखत, यही बड़ा अचंबा रे. बंगला खूब बनाया रे, अंदर नारायण सोया. कुठं आहे तो भगवंत? कुठं आहे भगवंत? प्रत्येकाला विचारत काय सांगतो? दगडात, वाळूत, मातीत आहे कुठे भगवंत? छोट्याशा जरी मुलाला विचारलं ना, बाळा देव कुठं आहे, ते कुठं सांगतो? देव कुठं आहे? हृदयात. बाळा जर विचारलं देव कुठं, इथं आहे. शहाण्या माणसाला विचारलं देव इथं आहे. म्हाताऱ्या माणसाला विचारलं देव इथं आहे.
देव आहे आहे आहे, देव आहे आहे आहे, देव आहे देव आहे.
कोण म्हणतंय हे? जनाबाई. देव आहे देव आहे हृदय मंदिरी शोधून पाये, देव नटला नाना परी भरून उरला चराचरी. मग असा एक कणही शिल्लक नाही का तिथं माझा भगवंत वास करत नाही. परंतु आपण हे सगळं सोडून दिलं आणि आपण मात्र आपलंच हाडगाडगा दटवायचं काम चालवलंय, आपलंच चाललंय. एकदा असंच एक शेतकरी दादा होते आणि ते दादा रोज रोज उठले की त्यांना भगवंताचं नामचिंतन, कुठं पारायणाला जाय, कुठं सप्त्याला जाय, कुठं व्यासपीठ सांभाळायला जाय, कुठं कीर्तनकार महाराजाच्या मागे उभं राहायला जाय, हे उद्योगच त्या दादांना. असं करत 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 प्रपंचावरती अजिबात त्यांचं लक्ष नाही. 5-50 एकर क्षेत्राचे बागायतदार, परंतु त्या शेतीकडे लक्ष नसल्यामुळे तो ऊस वाळून गेला आणि तो ऊस वाळला आणि रोज त्यांच्या घरच्या लक्ष्मी ते तिकडून आल्याच्या नंतर कुठं घरामध्ये येता नाही येतात हातपाय आदळायला सुरुवात करतात. यांना तर उद्योगच नाही, उठले का सुटले भिकारी धंदा. आमच्याकडे तर भिकार धंदाच म्हणते. भिकार धंदा आहे का हो? परमार्थ जर कळाला, हे कळत तर नाही, सहसा कोणाला कळत नाही. आणि ज्याला कळाला परमार्थ, ज्याला भगवत परमात्मा जो कळाला त्याचं जीवाचं सोनं आहे सोनं. म्हणून हे भिकारी धंदे नाहीये. आणि जो पांडुरंग परमात्म्याची सेवा करतो, जो माझा वारकरी संप्रदायाचा वारकरी आहे, त्याच्यासारखा महान सत्पुरुष आणि महान भाग्यवान जगात दुसरा कोणीच नाही. म्हणून एवढा मोठा उच्च दर्जाचा माझा वारकरी संप्रदाय आहे आणि त्याला मात्र ज्याला नाही कळालं ते भिकारी धंदा म्हणतात. मग तुकोबाराय काय म्हणतात? तुका म्हणे मूर्ती जे म्हणती आणि त्याच्या मुखी.